सर्वात आधी तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. बघा, आज मी छान तुम्हाला व्हेरायटी एक वेगळ्या पद्धतीचे लाडू सोपे अगदी साधे करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी घेतलं आहे दोन वाटी गूळ घेतलेला आहे, गुळाची पावडर घेतलेली आहे. तुम्ही गूळ किसून घेऊ शकता, गूळ कापून घेऊ शकता. आणि बघा, मी देशी गुळाची पावडर घेतलेली आहे, तुम्ही कुठलाही गूळ वापरू शकता, पण त्याचं प्रमाण दोन वाटी, कारण एक मोठ्या वाटीने मी चुरमुरे घेतलेले आहे. त्याला आता मी एक चमचा याच्यामध्ये तूप घालते आहे, कारण याचा पाक तयार करायचा आहे. आणि अर्धा चमचाच पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे, नाहीतर पाक एकदम पातळ होऊन जाईल आणि त्याची जे लाडू बनवायचे आहे त्याच्यामध्ये लाडू वळणार नाही. तर बघा, आता याला मेल्ट होऊ देते व्यवस्थित पूर्णपणे. त्याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकलं, जसं की म्हटलं अर्धा चमचा पाणी. आता याला व्यवस्थित फेटून घेते. आता मी जे चुरमुरे घेतले होते सरळच घेतलेले आहे अगदी, आणि त्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित पावडर करून घेतली आहे. अर्ध्या चुरमुऱ्यांची पावडर करून घेतली आहे. आता मी अर्धे वाटी जे टाकलं आहे ते शेंगदाण्याची पावडर आहे, शेंगदाण्याचा कूट आहे. आणि हो, अर्ध्या चुरमुऱ्याची जी पावडर केली ते टाकली आहे, अर्धवट दळलेले आहे आणि एक पूर्ण प्लेन दळलेले आहे, अर्ध अर्ध करून असं दळून घेतलेलं आहे. त्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स करते. आणि हो, अर्धी वाटी मी तिळाची, शेकलेल्या तिळाची पण पावडर टाकली, अगदी छोट्या वाटीने, म्हणजे चार चमचे घ्या ना, त्याच्यावरती अख्खे तीळ घेतलेले आहे शेकून सोबतच. थोडं आणखी तूप टाकते आहे, कारण व्यवस्थित वळायला पाहिजे, पाक व्यवस्थित झाला पाहिजे म्हणून. तर बघा, आता हे छान झालेलं आहे तयार अगदी. हे तीळ मी जे शेकून घेतले आहे याच्यामध्येच टाकते डायरेक्ट आणि नंतर लाडू वळते. आता बघा, मी थोडं हाताला तूप लावून घेतलेलं आहे, कारण हाताला चटका नको लागायला, किंवा तुम्ही पाण्याचाही हात करू शकता, कारण या, या लाडवांना तुम्हाला गरम गरमच वळवावं लागतं, हाताला चिपकू नये, हात जळू नये म्हणून हे केलेलं आहे मी. बघा किती छान लाडू तयार झाले आहेत ना. याच्यामध्ये मी अख्खे तीळ पण याच्यामध्येच टाकून दिलेले मिश्रणामध्ये सोबतच. खूप छान दिसतात, तितकेच छान लागतात, महिनाभर टिकतात पण. तुम्ही नक्की बनवा आणि मला सांगा कसे वाटले तुम्हाला.